हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर मी ना आज इडली डोसा वगैरे सगळं बनवत होते. अगोदर इडलीचं पीठ कसं भिजत घातलं ते सांगते, कारण मिनी व्लॉगमध्ये समजलं नाही समजलं काय माहिती. तीन ग्लास ना तांदूळ घेतले होते आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली होती. मग ते मस्त असं धुवून वगैरे त्याला ना भिजत घातलं होतं. दुपारी दोन वाजता घातलं होतं आणि संध्याकाळी दहा वाजता ना त्याला असं वाटून घेतलं, एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं. दुसरं काहीच त्यात कुटाणा वगैरे काय नाही आहे. वाटून बारीक वाटून ठेवून त्याला झाकून ठेवायचं आणि सकाळीच डायरेक्ट ते उघडायचं. चांगलं असं टम्म फुगून ना ते पीठ वरती येतं. भरपूर मोठं पातेलं होतं, त्याच्यामध्ये ठेवलं होतं, तर चांगलं बऱ्याचपैकी फुगलं होतं ते. म्हटलं आता चला बाबा इडली डोसा बनवून घेऊया, कारण रविवार होता आणि रविवारी ना आमच्यात रविवार असला तरी पण सगळे कामाला जातात, दादा सोडून फक्त यांनी भैया कामाला जातात. मग त्याच्यामुळे लवकरच मला बनवायचं असतं, कारण परत कामाला गेल्यानंतर खायला कोणीच राहत नाही. मग सगळे कामाला जायच्या अगोदर बनवायचं होतं, त्याच्यामुळे माझी गडबड चालली होती. मग लगेच इथे दोन पातेलं घेतलं होतं, म्हणजे इडलीसाठी पिठ्ठं घट्टच लागतं आणि डोशासाठी ना थोडंसं पातळ लागतं, त्याच्यामुळे दोन पातेल्यामध्ये करून घेतलं ते पीठ. आणि इडलीचं भांडं वगैरे पण घेतलं होतं मी, मस्त असं स्वच्छ धुवून घेतलं होतं. आणि म्हटलं आता चला बाबा बनवूया, कारण भरपूर उशीर होतो नंतर. एका पातेल्यामध्ये सोडा टाकून घेतला खायचा इडली बनवण्यासाठी आणि सगळं असं मिक्स करून घेतलं. मग दोन्हीमध्ये पण चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि Advik ना Advik रडतो वगैरे, पण पिल्लूने ना आज थोडा पण त्रास दिला नाही, नुसता खेळत फिरत होता. मला वाटलं किती रडतो की, कारण इडली डोसा चटणी परत सांबर एवढं बनवायचं म्हटलं ना की टाईम लागतो आणि त्याच्यामुळे मला म्हणजे थोडंसं टेन्शनच आलं होतं की रडतो का काय, कारण Advik जन्मल्यापासून मी हे मी ना हे असलं कधीच केलं नाही, कारण जाऊबाई म्हणजे दोन्ही पण जाऊबाई असल्या ना मग त्या करतात, त्याच्यामुळे मी जास्त काही इंटरेस्ट घेत नव्हते. पण दोघी पण नव्हत्या या रविवारी. मग म्हटलं चला बाबा आपल्यालाच बनवायचं, कारण आमच्या घरी रविवारचं ना काही ना काही Special असतं. मग म्हटलं नको हा रविवार गॅप द्यायला, आपण काहीतरी बनवूया. मग इडलीचं पीठ वगैरे आदल्या दिवशी सगळं वाटून वगैरे ठेवलं होतं आणि म्हटलं आता डोसे ना नंतर बनवून घ्यावे. रविवार असला तरी पण काहीच फायदा नाही, रविवारचं यांनी पण कामाला जातात, यांना तर कंटिन्यू काम असतं, सुट्टी वगैरे काय नसतीच. पण सुट्टी लागेल तेव्हा आधीमध्ये घेता येते, पण रविवारची काय सुट्टी नसती त्यांना, मग त्यांना पण जावं लागतं आणि भैया पण जातात. मग फक्त राहिले दादा, म्हणजे फक्त दादाच घरी असतात. मग हे दोघं कामाला जायच्या अगोदर लवकर लवकर म्हणजे बनवून घ्यावं लागतं, नाहीतर मग उशीर झाला उशीर झाला म्हणून ना निघून जातात तसेच. मग म्हटलं नको नको, मग त्यासाठीच माझी सकाळची खूप बड गडबड चालली होती. आंघोळ वगैरे केली आणि लगेच बनवायलाच आले. मग म्हटलं अगोदर नाही इडली शिजायला घालते, म्हणजे बाकीचे कामं वगैरे करता येईल. मग इडलीचं भांडं गॅसवरती ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ना चिंच नाहीतर लिंबू टाकायचा. मग चिंच तर घरामध्ये अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना अर्धा लिंबू कट करून टाकला, कारण भांडं जास्त खाली काळं होत नाही चिंच आणि लिंबू टाकल्याने, त्याच्यामुळे दोन्हीपैकी एक टाकायचं. हा व्हिडिओ ना थोडासा लेट झाला मला अपलोड करायला, कारण भरपूर व्हिडिओ ना माझ्या मोबाईलमध्ये पेंडिंग होते, तर म्हटलं अगोदर तेच अपलोड करते, कारण ते एडिट वगैरे करून झाले होते, हा एडिट करायचा बाकी होता. दोन तीन दिवस लेट झाला भरपूर, म्हणजे असा रविवार कुठे गेला आणि हा व्हिडिओ कुठे आलाय. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, जे एडिट केलेले व्हिडिओ होते ते अपलोड केले, मग हा आज व्हिडिओ अपलोड केला आहे. मला बाकीच्या गोष्टी बनवायला येऊ नाही येऊ, पण असले खायचे पदार्थ म्हणजे एकदम चटकमटक जे पदार्थ असतात ना ते शंभर टक्के बनवायला येणार, कारण तसल्या पदार्थात मी खूप इंटरेस्ट घेते, कारण मला मला स्वतःला पर्सनली खूप आवडतात. म्हणजे खायला तर खूप आवडतं, पण नंतर त्याची भांडी म्हणा किंवा काम म्हणा ते खूप पडतं, मग अरे बापरे उगाच बनवलं असं वाटतं. पण काय नाही, खायचं असल्यावरती विचार करायचा नाही, मागचा पुढचा मस्तपैकी बनवायचा असं, कारण आमच्या सासूबाई सांगतात खायचं प्यायचं असलं की विचार करायचा नाही, मस्तपैकी बनवायचं. बनवायला घेतलं होतं मी. आई तर आदल्या दिवशी ना अजंठाला गेल्या होत्या, म्हणजे त्यांना तर माहिती पण नव्हतं की मी इडलीचं पीठ वगैरे भिजत घातले, मनानेच भिजत घातलं आणि संध्याकाळी आई आई आल्यानंतर सांगितलं, तर ठीक आहे म्हणल्या, काय नाही म्हटल्या, आणि ते काय म्हणत पण नाहीत कधी. इडलीच्या भांडे आहेत ना बाकीचे मधले, त्याला सगळ्याला तेल लावून घेतलं, म्हणजे इडली ना त्याला चिकटत नाही जास्त. मग मस्तपैकी ना इडलीच्या भांड्यामध्ये लिंबू वगैरे टाकून घेतला आणि लगेच त्या इडलीच्या भांड्यांमध्ये ना म्हणजे पीठ टाकून घेतलं इडली बनवण्यासाठी. म्हटलं आता चला बाबा किती वेळ थांबायचं, आणि भरपूर म्हणजे टाईम लागतो त्याला, म्हणजे कमीत कमी पाच दहा मिनटं तर लागतात. पाच मिनटं म्हणत म्हणत ना दहा मिनटं तर कसे पण जातात, कारण बारीक गॅसवरती आपल्याला इडली इडली शिजवून घ्यायची असती. मग त्या दहा मिनिटात आपलं दुसरं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे अगोदर ना इडली वगैरे शिजायला टाकायची आणि त्याच्यानंतर दुसरं काहीतरी काम करायचं, म्हणजे आपलं काम होतं आणि लवकर पण बनतं. मग इकडे इडली वगैरे शिजायला घातली आणि म्हटलं आता चला बाबा चहा बनवूया, कारण चहा पिल्याशिवाय काय दिवस जात नाही. मग अगोदर चहा बनवायला घेतला, कारण मला करमतच नाही, चहा नसला ना तर मला खरंच करमत नाही. Advik व्हायच्या अगोदर ना मी खूप कमी चहा प्यायचे, म्हणजे एक दोन घोटाचाच चहा प्यायचे. पण Advik झाल्यानंतर ना मला एवढे चहाचं वेड लागले ना, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर काही चेंजेस होतात म्हणतात ना, तर माझ्यात एक चांगला चेंज झाला आहे की मला खूप चहाचं वेड लागलं आहे. मी दिवसाला ना चार चार टाईम चहा पिते, एवढं मला चहाचं वेड लागलं आहे. म्हणजे सकाळी एकदा पिते, परत यांना चहा देताना एकदा पिते, त्याच्यानंतर संध्याकाळी पण तसं दोनदा चहा पिते, आणि दुपारी आधीमध्ये जर म्हणजे चहा प्यावासा वाटला तर परत दुपारी एकदा पिते. म्हणजे एवढं मला चहाचं वेड लागले ना, जशी माझी डिलिव्हरी झाली तसं मला चहाचं खूप वेड लागले. नाहीतर अगोदर मस्त असं एक नाही तर दोन घोटं चहा प्यायचे मी, ते पण नको वाटायचं. आणि भरपूर चहाच नाही, भरपूर असे चेंजेस झालेत म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर.
की ज्या भाज्या आवडत नव्हत्या त्या भाज्या खायला लागले मी, ज्या भाज्या खात होते त्या भाज्या आवडत नाही आहेत. म्हणजे भरपूर असे चेंजेस झालेत. आणि खरंच फक्त आत्तापर्यंत ना मी ऐकत आले होते आणि आत्ता पर्सनली स्वतः अनुभवते आहे. म्हणजे दुसऱ्याने सांगितलेलं कधी खोटंच वाटतं असं म्हणतात ना, तर ते खरंच. पण स्वतः अनुभवायला लागलं ना मग हा बाबा खरंच चेंजेस होतात असं वाटतं. तर मग चहा वगैरे करून ठेवला, प्यायचं तर नाव नाही, फक्त बनवून ठेवला होता चहा. आणि म्हटलं आता चला बाबा डाळीला ना फोडणी देते, म्हणजे सांबर बनवत होते मी. म्हटलं कुठे डाळ शिजत घालू, खूप म्हणजे लवकर लवकर करायचं होतं ना मला, आणि असं डाळ शिजत वगैरे घालायचं म्हटलं खूप कंटाळा येतो. मग म्हटलं कुठे शिजत घालू, डायरेक्ट फोडणी देते. मग कुकरमध्ये तेल वगैरे टाकून घेतलं, जिरे मोहरी कढीपत्ता ते पण टाकलं. म्हणजे डायरेक्ट मी डाळीला फोडणी देत होते. सांबर बनवायचं होतं मला आणि सांबर बनवायला किती म्हणजे किती कुटाने माहिती आहे का, चिंच पण नव्हती घरामध्ये अवेलेबल. म्हटलं आता काय करू बाबा, टोमॅटो तर टाकलं होतं, सांबर ना थोडंसं आंबट असलं तर चांगलं लागतं. मग टोमॅटो तर टाकलं होतं पण चिंच नव्हती. म्हटलं आता काय करू. मग आई काय म्हटलं माहिती आहे का, टाक त्याच्यामध्ये लिंबू, चव छान लागते. लिंबू टाकला, अर्धा लिंबू टाकला असेल, अर्धा लिंबूला थोडंसं कमी टाकलं होतं, पण एवढी मस्त ती सा सांबर लागत होतं ना, म्हणजे खरंच खूप. मी फर्स्ट टाईम केली होती बरं का, डायरेक्ट अशी फोडणी देऊन. भरपूर वेळा सांबर बनवलं आहे, पण डायरेक्ट फोडणी देऊन ना मी फर्स्ट टाईम केली होती. म्हणजे फक्त बघितलं होतं ताईला की बनवताना असं बनवतात बाबा डायरेक्ट फोडणी देऊन. एवढं छान लागत होतं ना ते सांबर, त्या इडली डोसापेक्षा ते सांबरच असं नुसतं प्यावंसं वाटत होतं, एवढं छान लागत होतं. मग कुकरमध्ये ना तेल टाकलं दोन पळी, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, जिरे मोहरी टाकलं आणि कांदा टोमॅटो एकदम बारीक कट करून टाकलं आणि त्याला मस्त असं परतून घेतलं. आणि परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये टाकली बघा एक दीड वाटी डाळ, तुरीची डाळ टाकली, कारण तुरीच्या डाळीचं सांबर बनवतात. त्याच्यामध्ये भोपळा शेवग्याचे शेंग वगैरे काय नव्हतं. म्हटलं जाऊ द्या, डाळीचं पण छान लागतं आणि खरंच छान लागत होतं. म्हणजे लिंबू टाकून बनवलं होतं पण एवढं मस्त लागत होतं ना. म्हणजे त्या तेलातच ना डाळ वगैरे सगळं मिक्स करून घेतली आणि त्या डाळीतच मग लगेच सांबर मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आणि लसूणचं आमच्या आईना कायम वाटून ठेवतात. म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि मीठ हे कायम आमच्यात वाटलेलं असतं, प्रत्येक भाजीमध्ये ते असतं. मग ते ते सगळं टाकून ना मिक्स करून घेतलं, तेलामध्येच परतून घेतलं, त्याच्यामध्ये एक दीड तांब्या पाणी टाकलं आणि मग झाकण लावलं. आणि मग इकडे डाळ शिजायला टाकली. म्हणजे दा आता म्हटलं चला बाबा डाळ शिजते तोवर आपण इडली चेक करूया कशी झाली कशी नाही. तर इडली मस्त अशी शिजून टम्म फुगून रेडी झाली होती. म्हटलं चला आता याला काढून घेऊया, म्हणजे थंड व्हायला काढून ठेवलं साईडला. म्हणजे खूप छान झाली होती इडली पण मस्त अशी, खूप म्हणजे काय सांगू, खूप अशी मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी झाली होती. म्हणजे छान वाटतं की बाबा हा आता आपल्याला पण एकदम छान छान पदार्थ बनवायला यायला लागलेत आणि तुमच्यासोबत शेअरही करता यायला लागलेत. कारण मला यूट्यूबचं खूप वेड लागलेलं आहे, त्याच्यामुळे यूट्यूबसाठी मी भरपूर अशा गोष्टी शिकलेली आहे. आणि इडली ना आपली इथं एकदम अशी मस्त रेडी झाली होती. तर बघा मी तीच काढत होती, थंड झाली होती इडली, थंड झाल्यानंतरच काढले. तर इडली बघितली का मस्त अशी फुगली होती आणि छानही झाली होती. मग म्हटलं चल बाबा आता Advikला देते. खूप छान झाली होती. आणि लांबून कसं कॅमेरामधून इडली म्हणजे कशी झाली आहे ती दिसत नव्हती, त्याच्यामुळे कॅमेरा समोर घेतला. म्हणजे कशी झाली आहे तुम्हालाही दाखवायला नको का, फक्त लांबून कॅमेरा ठेवून आणि बडबड करून काय जमणार आहे का. आणि थंड झाल्यानंतर मस्त असं चमच्याने इडली काढून घेतली. आणि Advikला तर खूप आवडली होती. Advik नुसती खात फिरत होता, म्हणजे त्याला खूप आवडतं असलं काय बनवल्यानंतर. कुरकुरीत पदार्थ तर खूप आवडतात त्याला, काय सांगायचं. डोसा म्हणजे त्याने खूप आवडीने खाल्ला. मग म्हटलं आता चला सगळे इडली मी असेच काढून घेते. तर बघा इथे आपल्या इडल्या पण रेडी झाल्या होत्या, म्हणजे रेडी झाल्या होत्या म्हणजे सगळ्यांनी खाऊन हे राहिलं होतं बरं का शिल्लक. सगळ्यांनी म्हणजे दादा भैया जेवून गेले होते, राहिले होते फक्त आता मी यांनी आम्ही दोघं आणि आई राहिल्या होत्या, बाकी सगळे सगळ्यांनी खाल्लं होतं. मग सगळ्यांना बनवून वगैरे दिलं, कारण खूप गडबड होती, भैयाला जायचं होतं, त्याच्यामुळे अगोदर सगळं बनवून वगैरे घेतलं, सगळ्याला खायला दिलं डोसे वगैरे. मग म्हटलं आता चला, यांनी उठले होते, रविवार म्हटलं की थोडंसं निवांत असतं. मग यांनी झोपेतून उठले होते, मग आंघोळ वगैरे केली. म्हटलं आता बसा मी तुम्हाला गरम गरम डोसे वगैरे देते. मग अगोदर त्यांना इडली वगैरे दिली आणि मग डोसे बनवायला घेतले. कारण रविवार म्हटलं की ज्याच्या त्याच्या सोयीनुसार असतं, म्हणजे कोण लवकर उठणार कोण उशिरा उठणार, कोणाला लवकर जायचं असतं कोणाला उशिरा. मग इडली तर काय अगोदरच बनवून ठेवली होती, पण डोसे लागन तसे गरम गरम बनवून देते, कारण डोसे ना गरम गरम खाण्यातच मजा येते. थंड झाल्यानंतर खायला काहीच त्याला मजा येत नाही, कारण कुरकुरीतपणा एकदम गरम गरम असलं ना तर छान लागतो. मग त्यांनी आंघोळ वगैरे केली होती आणि त्यांना जायचं होतं. म्हटलं थांबा आता मी तुम्हाला इडली सांबर देते आणि मग नंतर गरम गरम डोसे देते. मग त्यांना इडली सांबरच अगोदर देत होते, मस्त असं सर्व करत होते. पण आम्ही इडली पण याच्यातच खातो आणि पावभाजी पण त्याच्यातच खातो, त्याच ताटामध्ये. ते Special इडली सांबरसाठी आणि पावभाजीसाठी हे ताट आम्ही ठेवलेलं आहे घरामध्ये. तोवर इथं डोशाचा तवा पण गरम होतोय, कारण डोसे पण बनवायचे होते. आणि डोसे ना मी पाणी वगैरे टाकून म्हणजे तेल वगैरे टाकून काय बनवत नाही, पाणी वगैरे टाकूनच शक्यतो बनवते, कारण पाणी टाकल्यानंतर ना एकदम असं कुरकुरीत होतो, पाहिजे तसा होतो असं मला वाटतं आणि एकदम कुरुम कुरुम लागतं. मग ते तसंच मला आवडतं आणि Advikला पण तसंच आवडतं. त्याच्यामुळे मी शक्यतो तेल नाही टाकत, पाणी टाकूनच डोसा बनवते आणि सवयच लागली आहे मला. म्हणजे फक्त ट्राय करायचं म्हणून मी घरी केले होते, कारण भरपूर ठिकाणी बाहेर गेल्यानंतर ना बघितलं होतं मी की पाणी टाकून बनवतात. तर चला म्हटलं आपण पण घरच्या घरी ट्राय करू, बघू होतं का नाही. तर ते खरंच झालं होतं, म्हणजे भरपूर दिवसापासून सवयच लागली होती की ती पाणी टाकून डोसा बनवायची आणि चव पण तशीच बाहेरल्यासारखी लागते त्या डोश्याची. त्याच्यामुळे फक्त ट्राय करण्यासाठी केलं होतं, पण ते छान लागायला लागलं म्हणून तसंच मी पाणी टाकूनच डोसा बनवायला लागले. आणि तसंच घरात सगळ्यांना म्हणजे आवडायला पण लागलं, कारण कुरकुरीत पदार्थ यांना, मला, Advikला भरपूर घरात सगळ्यांनाच आवडतात. डोसा म्हणलं की कुरकुरीतच असतो. आणि नवीन नवीन ट्राय करण्याचा प्रयत्न करते, काही गोष्टी चांगल्या होतात, काही गोष्टी वाईट होतात, पण त्याच्यातून शिकण्यात म्हणजे शिकायला मिळतं त्याच्यातून पण. नेक्स्ट टाईम आपण सुधारू शकतो आणि चांगलं झालं तर मग तर ते काय भारीच काम झालं. आणि आज पहिल्यांदा घरात सगळे होते, सगळे म्हणजे भैया, आई, यांनी, पप्पा, म्हणजे सगळे होते. आणि सगळेजण कॅमेरा बघून गेले होते, पण कोणीच काय म्हणलं नाही. त्यांना कळलं होतं की मी व्हिडिओ बनवते म्हणून, म्हणजे कॅमेरा चालू ठेवला होता, कारण माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे आणि मला वाटत पण नाही आता स्टँडची गरज असेल म्हणून, गरज आहे म्हणून, कारण मोबाईल कुठेही ठेवला ना फिट होऊन जातो. असं नाही की त्याला परफेक्ट जागाच पाहिजे किंवा त्याला स्टँडच पाहिजे. ॲडजस्ट करायचं म्हणलं ना तर कुठलीही गोष्ट ॲडजस्ट होती. मला व्हिडिओज बनवायचे आहेत, माझ्याकडे स्टँडच नाही आहे, माझ्याकडे रिंग लाईटच नाही आहे, तर मग मी व्हिडिओ कसे बनवू असं तसं. मी व्हिडिओची स्टार्टिंग ना असंच म्हणजे मोबाईल कुठेही ठेवून किंवा प्लॅस्टिकचा डब्बा वगैरे त्याला कट करून त्याला स्टँड बनवून अशा पद्धतीने मी स्टँड बनवलेले आहेत. असं नाही की मी दोन तीन हजार किंवा चारशे पाचशे रुपयाचा खर्च करून स्टँड मागवला त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवते, तर तसं काहीच नाही आहे. ॲडजस्टमेंट कशाला म्हणतात, यालाच म्हणतात. असं नाही की पैसे नाही आहेत किंवा कोणी मला पैसे देणार नाही आहे, पण मलाच नको वाटतं, कारण चालतंय तोवर चालू द्यायचं. जेव्हा आपल्याला गरज वाटेल प्रत्येक प्रॉपर गोष्टीची तेव्हा मग स्टँड म्हणा, रिंग लाईट म्हणा, प्रत्येक गोष्ट घ्यायची जेव्हा आपल्याला गरज वाटेल ना तेव्हा घ्यायचं. आता सध्या मला काही गरज वाटत नाही की मांडणीवरती ॲडजस्ट होतो तो, किचनवरती ॲडजस्ट होतो, म्हणजे ज्या अँगलला ठेवता येईल ना मोबाईल त्या अँगलला मी ठेवू शकते आणि तो ॲडजस्टही होतो. त्याच्यामुळे त्याचं काही एवढं टेन्शन नाही मोबाईलचं वगैरे, स्टँडची वगैरे काही गरज नाही आहे. हा, जेव्हा मी एकदम कॉन्फिडन्स होईन माझ्या घरच्यांसमोर प्रॉपर व्हिडिओ बनवण्यासाठी तेव्हा मी शंभर टक्के स्टँड घेणार. आता प्रॉपर म्हटलं ना तर मी आईसमोर किंवा ह्यांच्यासमोर किंवा दादा जाऊबाई म्हणजे घरातले अर्धे निम्मी फॅमिली आहे ना त्यांच्यासमोर मी कम्फर्टेबली व्हिडिओ बनवते, कॅमेरा चालू ठेवते, कॅमेरा तोंडासमोर घेऊन बडबड करते. म्हणजे आता काय हसायला वगैरे काही येत नाही आणि त्यांनीही म्हणजे असं माझ्याकडे शॉक होऊन बघत नाहीत, नॉर्मल त्यांना पण सवय झाली आहे त्याच्यामुळे त्यांना पण काय वाटत नाही. पण पप्पा म्हणा, पप्पासमोर मला खरंच भीती वाटते. भीती नाही काय म्हणत तर नाहीत ते, पण असती एक भीती मनामध्ये, तर तीच भीती वाटती. त्याच्यामुळे मी शक्यतो नाही बनवत त्यांच्यासमोर. नाहीतर मलाही घ्यायचं स्टँड घ्यायचं, रिंग लाईट घ्यायची, पण आत्ताच नाही, थोडंसं सेटलमेंट झाल्यानंतर. तुम्ही म्हणत असणार किती बडबड करते ही, हिचं तोंड दुखत नाही का? तर तोंड वगैरे तर दुखतं, पण टार्गेटच घेतलं आहे मी डेली व्हिडिओ अपलोड करायचं, त्याच्यामुळे ते टार्गेट काय चुकू द्यायचं नाही. लाँग व्हिडिओ नाही तर शॉर्ट व्हिडिओ, या दोन्हीपैकी रोज एक अपलोड झालाच पाहिजे. काही ना काही चालू आहे ना, व्हिडिओ अपलोड झाला ते महत्त्वाचं आहे. तर बघा आपला डोसा ना रेडी झाला होता, मस्त असा कुरकुरीत झाला होता. आता म्हटलं यांना नेऊन देते, पण त्याच्या अगोदर ना तव्यावरती डोसा टाकून घेते दुसरा, म्हणजे चांगलं लाल भाजेपर्यंत ना टाईमच लागतो त्याला. मग म्हटलं अगोदर तव्यावरती दुस एक डोसा टाकून घेते आणि मग त्यांना नेऊन देते. त्यांना असं कुरकुरीत डोसा वगैरे खूप आवडतो, कारण त्यांनी ताजी चपाती जरी असली ना तरी ते तव्यावरती ना एकदम कडक अशी बनवून दे म्हणतात, म्हणजे त्यांना एवढं कुरकुरीत पदार्थ आवडतात.
तर बघा आमच्या आहो इथे जेवण करत बसले होते, मग त्यांना डोसा नेऊन दिला. इडली सांबार खाल्लं, म्हटलं आता खा डोसा चटणी पण. नको म्हणत होते, बास माझं पोट भरले, पण खा म्हटलं, दिवसभर उपाशी राहतात, सकाळी एकदा जेवून गेलं की पार संध्याकाळी आल्यानंतरच जेवतात. मग त्याच्यामुळे म्हटलं खा, पोटभर खा आणि मग कामाला जा. मग त्यांनी खाल्लं वगैरे, मग म्हटलं चला बाबा आता आपली पण पेटपूजा केली पाहिजे आणि मग बाकीचं काम करायचं. मग बसले मी, सगळं बनवून वगैरे झालं होतं, सगळ्यांनी खाल्लं होतं, मग मी पण खात बसले होते. सगळे तेव्हाच मला म्हणत होते की खाऊन घे, पण मला ना खाल्ल्यानंतर खूप कंटाळा येतो, म्हणजे सुस्ती येते, मग नको वाटतं. त्याच्यामुळे मग अगोदर सगळं बनवून वगैरे घेतलं, सगळ्यांना खायला दिलं आणि त्याच्यानंतर मग मी निवांत अशी खात बसले. आणि इडली आणि सांबार एवढं छान लागत होतं ना, म्हणजे ते सांबार नुसतं असं प्यावंसं वाटत होतं, खरंच खूप छान लागत होतं. पण दुसऱ्यांनी तारीफ केल्यानंतर खूप छान वाटतं. तर तसंच झालं होतं माझं, सगळेजण म्हणत होते छान झालंय छान झालंय, त्याच्यामुळे ना अजून भारी वाटत होतं की हा बाबा आपण काहीतरी बनवले आणि छान झाले. कारण माझ्याकडून ना क्वचितच अशा काही गोष्टी आहेत त्या छान होतात, नाही तर सगळ्या बिघडतच असतात. माझं काम असले म्हणजे कितीही परफेक्टली बनवायचा प्रयत्न केला तरी काहीतरी चुकतं. आणि बघा खायची मज्जा मस्त झाली, पण आता भांडी खूप पडली होती. म्हटलं चला बाबा आता खूप मला कंटाळा येणार आहे असंच बसलं तर. एकदम चांगलं चुंगलं खायचं पण झालं, पेटपूजा पण झाली. म्हटलं आता चला भांडी घासूया. खायला खूप आवडतं, भांडी घासायची म्हणलं की खूप कंटाळा येतो, कारण त्याचं एवढं भांडी पडतात. पण म्हटलं चला आता ते आपल्यालाच घासायचं आहे, बसून म्हटलं की ते अजून जास्त कंटाळा येणार, त्याच्यामुळे खाल्लं की लगेच भांडी घासायला आले, म्हणजे ते पटकन आवरून एकदाचं मोकळं बाबा आपण, म्हणजे शांत बसता येतं, निवांत जाऊन आराम करता येतं. त्याच्यामुळे अगोदर भांडी वगैरे घासून घेतली आणि मसाले वगैरे तर सगळे आईनेच मला वाटून दिले होते, म्हणजे खोबरं म्हणा, ते चटणी वाटायचं म्हणा, सगळं जे वरचं आहे ना ते सगळं मला आईनेच करून दिलं होतं. आई Advikला घेऊन बसल्या होत्या आणि मग मी भांडी वगैरे सगळं घासून घेतलं आणि मग आईनेच नंतर कपडे धुवली होती, कारण नंतर मग शेवट शेवटला Advik काय शांत बसतच नव्हता. मग आईने कपडे वगैरे धुवली, मी Advikला झोपवलं. तर म्हटलं चला आता एवढी भांडी वगैरे घासून घेऊ आणि मग नंतर निवांत बसता येईल. त्याच्यामुळे अगोदर भांडी वगैरे मस्त घासून घेतली, म्हणजे किचन ओटा साफ झाला की घर साफ झाल्यासारखं वाटतं. आणि दुपारी बघा आमचं पिल्लू उठून बसलं होतं झोपीतून.
तर बघा आमचं पिल्लू झोपीतून उठलंय. मला जस्ट झोप येत होती, म्हणजे दुपार झाली आहे <clears throat> आणि झोप येत होती, पण आमचं बाळ उठून बसलं आणि खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागलं. ना पिल्लू रडायला लागलं आणि तू खूप मोठ्या मोठ्याने रडतो ना, मग माझी झोप गेली ना, गेली ना. तर खूप मोठ्या मोठ्या रडायला लागला. का तर त्याला मॅगी खायची होती आणि त्याचा डोळा काय माहिती का सुजतोय सारखं, सूज इथे येते कमी होतीये, काय झाले काय माहिती त्याला समजत पण नाहीये. Advik, ए दादू, तुला झोप येत नाही? झोप येत नाही? हम्म?
मग रडायला लागला, मग त्याला मॅगी टाकली शिजायला. मॅगी खाल्ल्यानंतर थोडंसं शांत बसेल, मग आईकडे द्यायचं आणि मस्त निवांत असं झोपायचं. काम वगैरे सगळं झालं, मोबाईल बघत बसले होते, पण जस्ट झोप लागली आणि आमचं बाळ उठून बसलं. नकटं बाळ आहे आमचं लय आगाव का नाही. दादू पप्पा कुठे गेले? ए Advik, ए Advik, ए चिमणी, पप्पा पप्पा कुठे गेले? आता ते खेळण्यात बिझी आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. सकाळी ब्लॉगची स्टार्टिंग वगैरे काय केली नाही सर, कारण खूप गडबड होती सकाळी, त्याच्यामुळे.
आणि आमचं बाळ ना मॅगी खूप आवडीने खातं, दुसरं काय खाऊ नाही खाऊ, पण मला त्याला मॅगी चारायची म्हटलं ना खूप थोडंसं म्हणजे टेन्शनच येतं, कारण मॅगी सारखं सारखं खाणं पण चांगलं नाही असं ऐकण्यात आलं आहे भरपूर वेळा. आणि लहान बाळाने तर खाल्लेलं चांगलंच नाही. मग तो मॅगीच खातो आवडीने, दुसरं काय खातच नाही. भाजी चपाती कदाचितच खातो, नाहीतर मग मॅगीच असते. मग मी त्याला नाही चारत शक्यतो मॅगी. मग हा डायरेक्ट व्लॉग संध्याकाळी घेतला होता. तर मग संध्याकाळी डायरेक्ट चिकन वगैरे आणलं होतं, ताईनी चिकन बनवलं, बिर्याणी भात बनवला. मग म्हटलं चला आता आता आपली मज्जा आहे, सकाळी डोसे वगैरे खाल्ले, आता आपण चिकन वगैरे खाऊ. मला आणि दादाला ना चिकन खूप आवडतं.
तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आमचं पिल्लू ना केळी खाते ते दाखवतोय तुम्हाला. हां हां डान्स चाललाय, डान्स डान्स चाललाय. व्हिडिओची काही एंडिंगच केली नव्हती, तर एंडिंग करण्यासाठी हा व्हिडिओ काढते. आणि इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दिसत असेल की लाईक केल्यानंतर खाली कमेंटच्या बाजूला ना असं इकडे ढकललं ना की हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, ते यूट्यूबने नवीन ऑप्शन दिलेलं आहे, तर त्या हाईपवरती पॉईंट द्यायचे असतात. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा छान वाटला असेल तर हाईप नक्कीच करा, म्हणजे पॉईंट नक्कीच द्या, तुम्हाला वरती व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर नक्कीच हाईप करा माझ्या व्हिडिओला. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.